नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील 3 दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे 12, 13 आणि 14 जुलै 2024 या तारखेचा. तर या तारखेच्या दरम्यान वातावरणात अचानक जोरदार बदल होऊन महाराष्ट्र राज्यात काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये ढगफुटी सदृश पावसाचा अंदाज असून काही भागात अतिवृष्टी तर मुसळधार पावसाचा अंदाज देखील बघायला मिळणार आहे. काही भागात मध्यम स्वरूपात राहील. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. पुढील 3 दिवसामध्ये वातावरणामध्ये जबरदस्त बदल बघायला मिळणार आहे. तर अरबी समुद्रात मोठ्या प्रमाणात बाष्पयुक्त वारे सक्रिय झाले असून हे वारे महाराष्ट्र तसेच भारताच्या बहुतांश भागातून बंगालच्या उपसागरामध्ये दाखल होत आहे आणि याच वाऱ्याच्या प्रभावामुळे मान्सून सक्रिय झाला असून महाराष्ट्राच्या काही भागात ढगफुटी सदृश पाऊस तर काही भागामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज 12, 13 आणि 14 जुलै 2024 या तारखेला बघायला मिळणार आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील 3 दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे केरळच्या बहुतांश ठिकाणी किनारपट्टीच्या भागात मुसळधार पावसाचा अंदाज राहील. आसपासच्या भागात मध्यम स्वरूपात राहील. तमिळनाडू, तेलंगणा, कर्नाटक या भागात दक्षिण भागामध्ये मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. कर्नाटक, गोवा या भागातही अतिवृष्टीचा जोर किनारपट्टीच्या भागात असून आसपासच्या भागात जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसे भारताच्या पूर्व भागामध्ये बहुतांश ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज राहील. हैदराबाद, विजयवाडा, नंदलाल आसपासचा परिसर मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. विशाखापट्टणम, जगदलपूर, रामगुंडम, कांतमल, रायपूर, कोरबा, राऊरकेला, धनबाद या भागात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज पुढील 3 दिवसामध्ये बघायला मिळणार आहे. कोलकाता आणि आसपासचा परिसर मध्यम जोरदार पावसाचा अंदाज राहील. तसे महाराष्ट्राकडे विदर्भ, मराठवाडा मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज असून मध्य महाराष्ट्रातही बऱ्याच ठिकाणी जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. कोकण विभागात दक्षिण कोकणापासून ते उत्तर कोकण आणि नाशिकचा पश्चिमी परिसर या भागात अतिवृष्टी आणि ढगफुटी सदृश पावसाचा अंदाज राहील. दक्षिण पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र या भागात मध्यम भागामध्ये मध्यम पावसाचा अंदाज असून आसपासच्या भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज राहील. तर सुरुवात करूयात दक्षिण कोकणापासून. तर दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यापासून सुरुवात करूया. तर सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज रामगड, सावंतवाडी, बंडा, अल्डोणा, बेडशी या भागात अतिवृष्टी आणि ढगफुटी सदृश पावसाचा अंदाज राहील. किनारपट्टीकडे वास्को the Gama, Panaji, Parcem तसेच महापन, वेंगुर्ला, कुडल या भागातही अतिवृष्टीसारख्या पावसाची शक्यता जबरदस्त राहील. गोवा राज्यामध्ये पडला, अलगोटे, तिक्सा, मडगाव, कुचकोडे, रिवोना, जापी आसपासचा परिसर, काणकोण या भागातही जबरदस्त अतिवृष्टीसारखा पाऊस राहील. बिदीला मध्यम स्वरूपात राहील. तसेच गुंजी, खानापूर, बेळगाव, बाची, धामणे, चांदगडला मुसळधार पावसाचा अंदाज आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये राधानगरी, गारगोटी, आजरा इकडे जोरदार स्वरूपात राहील. कडेगाव, पटेगाव, दिगळा, कणकवली, बैगणी, पोईप, कासल आणि पोंडा, राधानगरीलाही अतिवृष्टीसारखा पाऊस जबरदस्त राहील. रत्नागिरी जिल्ह्याकडे बऱ्याच ठिकाणी अतिवृष्टी आणि ढगफुटी सदृश पावसाचा अंदाजा. कुणकेश्वर, विजयदुर्ग, वडापेठ, पूर्णगड, रत्नागिरी, नेरवा, मुलगुण या किनारपट्टीच्या भागात बहुतांश ठिकाणी ढगफुटी सदृश पावसाचा अंदाज राहील. खारेपाटण, गगनबावडा, पोंडा, राधानगरी, राजापूर, रायपटण, बेलकर, साक्रपा, संगमेश्वर, माकंजन या भागातही अतिवृष्टी आणि काही भागात ढगफुटी सदृश पावसाचा अंदाज राहील. कोल्हापूर जिल्ह्याकडे मलकापूर, कोकरूड, परोळा, संगरूळ मुसळधार स्वरूपात राहील. कोल्हापूर, जिथवील, किनी, कोडाली, इचलकरंजी मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. इस्पुर्ली, कागल, जैनवाडी, सल्लगा, चिकोडी, निपाणी, मुरगुड तसेच संकेश्वरा, कुरणवाडी, अजरा, नेसरी, अड्डाला मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. तसेच सांगली जिल्ह्याकडे गोकाक, अलकांगीलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. रायबाग, इडकलला मध्यम स्वरूपात राहील. शिरगोपी, कोडाची, अथणी, अडाली, तेलसंग, दाखलपूर, पिलरजत, जळकाटी या भागात मध्यम स्वरूपात राहील. सांगली, मालगाव, देसिंग, नागजकुची, तासगावला मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. सातारा जिल्ह्याकडे रामपूर, पलूस, विटा, कराड, कडेगाव, इस्लामपूरलाही मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार स्वरूपात राहील. मायणी, वडूज तसेच रहिमतपूर, कोरेगाव, निंदाल, देवाडी मध्यम स्वरूपात राहील. बराड शिंगणापूरलाही मध्यम स्वरूपात राहील. लाटे, फलटण, लोणात, खंडाळा, वाई, अद्राकी, मोल, दिक्सल, देवरा या बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज राहील. सातारा जिल्ह्याच्या पश्चिमेकडे जोर वाढलेला असून कोयना, पटण, अरळ, आरवाडे, वसुटपोट, सागदेव अतिवृष्टीचा अंदाज राहील. हेडविक, गुहागर, सरवाडा, लोटे, चिपळूण तसेच गुहागर, खेड, लोटे आणि चाकदेव, वसुटपोट, महाबळेश्वर, महाड, वर्धन, गोरेगाव, कलसीत, पाचपंढरी, घोगरे, महाबळेश्वर या बऱ्याच ठिकाणी अतिवृष्टीसारखा पाऊस जबरदस्त बघायला मिळणार आहे. पुणे जिल्ह्याच्या पश्चिम भागात लवासा, जिटे, टाला, इंदापूर, रोहा, नागोठणे, आंबे, कळवणलाई बहुतांश ठिकाणी तुफान अतिवृष्टीचा जोर राहील. पुणे जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये वाडा, मंचर, मध, जुन्नर, गारगाव, मांडवे मध्यम स्वरूपात असून मध जुन्नरला मुसळधार पावसाचा अंदाज राहील. वाडा, खेड, पाबल, मलठण, कवठे, शिरूर, नार्वे, बोरी इकडे मध्यम स्वरूपात राहील आणि पुनावले, सुसगाव, वाघोली, पुणे, दायरेला मध्यम स्वरूपात राहील. सासवड, जेजुरी, मारगावलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. तसेच सोलापूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बारामती, लुसुंबे, बराड इकडे मध्यम स्वरूपात राहील. भिगवण, केटूर, पिकोन रोड, करमाळा, कोंडेसेल्सस, मध्यम स्वरूपात राहील. वांगी, केरन, कुरवाडी, बेंबळे, टेंभुर्णीला जोरदार पावसाचा अंदाज राहील. अकोला मध्यम स्वरूपात राहील. वेलापूर, भालवानी, मौद बुद्रुक, पंढरपूर, मंगळवेढा, मारवाडे मध्यम स्वरूपात राहील. कुरुबिलाटी, सोलापूर इकडे मध्यम स्वरूपात राहील. वळसंग, अक्कलकोट, सल्लागर, अलूर, रुदुरवाडी, तुगाव, उज्जैन, घोटाला, नळदुर्ग इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसेच तांदूळवाडी, तुळजापूरलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. आणि अहिल्यानगरच्या भागात राशीन, कर्जत, जळगाव, मिरजगाव, जामखेड, काळाष्टी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. राळेगाव, सुरेगाव, खंडाळा, अहिल्यानगर, भालवानी, टाकीडोकेश्वर, आल्याने मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. घारगाव, मांडवे, संगमनेर, अकोला, नांदूर शिंगोटे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. तसेच अहिल्यानगरकडे पावसाचा अंदाज अहिल्यानगर, कुडगाव, शिरळ आणि पातळीला मध्यम स्वरूपात राहील. अमरापूर, माका, गोडेगावलाही मध्यम स्वरूपात राहील. भक्तापूर, दहेगावने, बनास, नेवासा, श्रीरामपूर इकडे जोरदार स्वरूपात राहील. शिर्डी, पुलतांबा, कोपरगाव, वावी, जवळके इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाणी बघायला मिळणार आहे. तर कोकण विभागातील रायगड जिल्ह्याकडे ढगफुटी सदृश पावसाचा अंदाजा चोंडी, अलिबाग, पेण, शिरोळ, खोपोली, कसमत या बहुतांश ठिकाणी राहील. कर्जत, कुसर, पेठ, नरेल, मुंबई, नवी मुंबई या भागातील जबरदस्त अतिवृष्टीचा अंदाज राहील. बदलापूर, मुरबाड, आंबेगाव, शिवाले, बैशाखरे, भिवंडी, ठाणे, मीराभाईंदर, ओंबडी, ख्रिस्तीवाडा इकडे ढगफुटी सदृश पावसाचा अंदाज राहील. पालघर जिल्ह्याकडे तुफान पावसाचा अंदाज आहे. वसई विरार, गोडमाल, पालघर, बोईसर, बाणेगाव, कासाकरोड या भागात अतिवृष्टीची शक्यता जबरदस्त राहील. मन्नोर, कुडन तसेच इगतपुरी, खोडाला, सम्राट, गुंडा आसपासचा परिसर, मुनगाव, वाडीवरे, उंबरपाडा, पिलविक, शहापूर, क्षेनवा या भागातही अतिवृष्टीसारखा पाऊस बघायला मिळणार आहे. नाशिक जिल्ह्याकडे तिरडे, डोबरे, समशेरपूर, नाशिक, लढा, चर्च, शेवगाव, जव्हार, मोखाडा, त्र्यंबक इकडे जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. सिन्नर, बावी, जवळके, निमगाव, जुन्नर, म्हासाकरे, देवगाव, लासलगाव, पाटोदा मध्यम स्वरूपात राहील. कुसुमाडी, मामदापूर, तालवडलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसेच नाशिक, ओझर, देवळा आणि चांदवड, वणी, डोडांबे, कळवणलाही मध्यम स्वरूपात राहील. आणि तसेच मनमाड, चांदवड आणि मालेगाव, मालगाव, नांद्राणे, नांदगाव इकडे मध्यम जोरदार पावसाचा अंदाज राहील. नंदुरबार जिल्ह्याकडे सटाणा, औटी, ताहाराबाद, नामपूर, निमशेवडीलाही मध्यम स्वरूपात राहील. साक्री, बॅट, चिंचखेड तसेच पिंपळनेर, चोरवाडला मध्यम स्वरूपात राहील. पाणेगाव, टिटाणे, दिवी, दुसाने, नंदुरबार, शहादा, खरपाली, अक्कलकुवा इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. धुळे जिल्ह्याकडे सांगवी, सोले, बालवाडी, सत्रेसेन, जैतपूर, गुढी, इसाले, चिमठाणे, नांद्राणे मध्यम स्वरूपात राहील. कापडणे, धुळे, अंजंग, अरबी, बोकरोड, कुसुंबे इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. जळगाव जिल्ह्याकडे चोपडा, आव्हाड, आडगाव, हिरापुरा मुसळधार पावसाचा अंदाज हा पुढील 3 दिवसात राहील. धरणगाव, एरंडोल, जळगाव इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. भुसावळ, उडाली, मुक्ताईनगरलाही मध्यम स्वरूपात राहील.
भोर, पौड, जामनेरलाही मध्यम स्वरूपात राहील. भडगाव पचरा या भागात जोरदार पावसाचा अंदाज आहे. तर मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगरच्या दक्षिण भागात उत्तर भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज राहील. उत्तर भागामध्ये साईगवन, चाळीसगाव, मेहुंबे, नांद्राणे, नांदगाव तसेच कन्नड, हतनूर, पिशोर, फुलंब्री जोरदार पावसाचा अंदाज हा पुढील 3 दिवसात राहील. तालवड, ममदापूरलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. वैजापूर, गंगापूरलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. श्री छत्रपती संभाजीनगर, सनासी, पिंपरी, काचोडलाही मध्यम स्वरूपात राहील. लिंबे, जळगाव, बिडकीन, दागेपाल, पैठण, बनास, नेवासा, बक्तापूरलाही मुसळधार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. अमरापूर, हंसापूर, बालम टाकलीलाही जोरदार स्वरूपात राहील. जालना जिल्ह्याकडे जोर वाढलेला असून मंगळूर, रामशेखोटा, तानवाडी, पानवाडी, ईश्वरनगर, जालना, बदनापूरला मुसळधार पावसाचा अंदाज राहील. देऊळगाव राजा तसेच दाभाडी, सम्राटनगर, सिल्लोड, भोकरदन या भागात जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाज आहे. बीड जिल्ह्याकडे पावसाचा जोर वाढलेला असून गेवराई, उमापूर, बालमटाकली जोरदार स्वरूपात राहील. मांजलगाव, वडवणी, तळेगाव, शिरसोल, सोनपेठलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. बीड करकमलाही मुसळधार स्वरूपात राहील. येलम, चौसला, पाटोदा, खर्डा, जामखेड इकडे मध्यम स्वरूपात राहील. धारूर मध्यम जोरदार स्वरूपात राहील. परळी, अंबेजोगाई, घाट नांदुरा या भागातही मध्यम जोरदार स्वरूपात राहील. राणीसावगाव, अहमदपूरलाही मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. आणि धाराशिवकडे कळंब मासाला मध्यम स्वरूपात राहील. मासा, तारखेट, भूम, पातूर, खर्डा जोरदार पावसाचा अंदाज आहे. येडशी पेठ, कामेगाव, बेमली, तुळजापूर, वैरभंग, पाणेगाव, बार्शीलाही मुसळधार पावसाचा अंदाज राहील. लातूर जिल्ह्याकडे लातूर, घाटेगाव, मुरुड, रेणापूर, बर्दापूर इकडे मध्यम स्वरूपात राहील. लातूर रोड, वडमजोग, जळकोट, उदगीर, मुरकी, रावणकोला, हणीगाव, जकाल, अरुंदा जोरदार पावसाचा अंदाज राहील. घाटंजी, किल्लाने इकडे मध्यम स्वरूपात राहील. उमरगा, तुगाव, उज्जनम, घोटाला इकडे मध्यम स्वरूपात राहील. औराद शहाजानी, हालसी, भालकी, बिदरलाई मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाणी बघायला मिळणार आहे. तसेच नांदेड वाघाला या जिल्ह्याकडे कोंडलवाडी, धर्माबाद मध्यम स्वरूपात राहील. कवठा, नरशी इकडे जोरदार स्वरूपात परभणी जिल्ह्याकडे राहील. कंधार, लोहा, बुजुर्ग, गंगाखेड, पालमलाई मुसळधार पावसाचा अंदाज आहे. परभणी, झरी, बोरी, जंतूरलाई जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. मठ्ठा, परतूर, सेलू, आष्टी, पाथरी, मांजलगाव तसेच सोनपेठ, सिरसललाई बहुतांश ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज आहे. नांदेड वाघाला या जिल्ह्याकडे मुखेड, नांदेड वाघाला, बसमत, पूर्णा जोरदार पावसाचा अंदाज राहील. पेटोंबरी, भोकर, बैसना इकडे मध्यम स्वरूपात राहील. तमसा, हिमायतनगर, ढाकणी, मोरचोंदी, किनवाटलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. हिंगोली जिल्ह्याकडे हिंगोली, औंध, कळमनुरी, इनापूर, महागाव, मावलाई बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. वाशिम जिल्ह्याकडे वाशिम, रिथाड, मालेगाव, परतूर, महसूल, मंगरुळपीर या भागातील जोरदार पावसाचा अंदाज आहे. कर्जना, खेडा मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज सापतगाव, जयपूर, लोणी, लोणार, बीबी, मेहकर, डोंगवलाई जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. घाटबोरी, खुदनापूर, अहमदपूर, चिखलीलाई जोरदार स्वरूपात राहील. खेलवड, बुलढाणा, गिडा मध्यम स्वरूपात राहील. मोटाला, पिंपरी गवाली, मलकापूर, दिघी, नांदुर्णा, अडोल बुद्रुक, खामगाव, शेवगाव मध्यम स्वरूपात राहील. अकोला जिल्ह्याच्या उत्तर भागात अकोट, हिरवाखेड, जळगाव, जमत, पलसी, अंधुर्णा, पाथुर्डा मध्यम स्वरूपात राहील. अकोला, बोरगाव, मंजू, गोरेगाव, बाळापूरलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे.
अमरावती जिल्ह्याकडे मूर्तिजापूर, दर्यापूरला मध्यम स्वरूपात राहील. बडनेरा, अमरावती, चांदूर, धामणगाव रेल्वे, फुलगाव, पुलगाव, नेरला मध्यम स्वरूपात राहील. तसेच आसेगाव, चांदूर बाजार, ब्राह्मणथडी, अंजनगाव, सुर्जी, चिखलदरा, चालदाणीला मध्यम पावसाचा अंदाज आहे. मोर्शी, दुर्गवाडा, काठी, जळखेडा, वरुड, नरखेड, पांढुर्णा इकडे मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसेच यवतमाळ जिल्ह्याकडे नेर, लाटखेड, दारव्हा मध्यम स्वरूपात राहील. जामोडा, कलमलाई मध्यम स्वरूपात राहील. रुई, जवई, घाटंजीलाई मध्यम स्वरूपात राहील. अर्नी, ध्यानी, साक्री, चोंडी, पुसद, खंडाळा जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाज आहे. महागाव, मावलाई मुसळधार पावसाचा अंदाज राहील. घाटंजी, करंजी, पांढरकवडा, पट्टणबोरी, गोमुत्री, धोनोरा, निमगोडा, अलिदाबाद मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. वणी कार्यालय मध्यम जोरदार स्वरूपात राहील. वर्धा जिल्ह्याकडे वाडकी, पुणे, वडनेर, हिंगणघाट मध्यम जोरदार स्वरूपात राहील. देवळी, कोल्हापूर, वर्धा, जामणी, तुळजापूर, बोरीकोकाटे, दुतीवाडा मध्यम स्वरूपात राहील. अरवी, वडोणा, लाडगड या भागातही मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. नागपूर जिल्ह्याकडे धुतीवाडा, कोडाली, काटोल मध्यम पावसाचा अंदाज आहे. तसेच नरखेड, पांढुर्णा इकडे जोरदार स्वरूपात राहील. नागपूर जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये पावसाचा अंदाज हा घोटी, वडनेरा, बडगाव, बिचवा, उमरी, सावरनेर, पारशिवनी, कामठी, बार्शी, नागपूर या भागात जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाज राहील. हिंगणा, पाचगाव, धामणा, बुटीबोरी इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. भंडारा जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये भंडारा, वर्धी, चिखली, धर्मापुरी, असोली, कंदारी, अकोला, घोटी या भागातही जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाज राहील. लखनी, साकोली, संग्रहणी, कोलेगाव तसेच कुरखेडा, बालेटोला मुसळधार पावसाचा अंदाज जबरदस्त राहील. अडेल, गोतंगाव, पावनी, बेवापूर, उमरेड, खैरगावला मुसळधार पावसाचा अंदाजा बहुतांश ठिकाण राहील. तर गोंदिया जिल्ह्याकडे तुमसर, तुरा, सांगझरी, गोरेगाव, आमगाव, लांजी, साखरीटोळा या भागातही जबरदस्त तुफान पावसाचा अंदाजा गोंदिया जिल्ह्याकडे राहील. गडचिरोली जिल्ह्याकडे जबरदस्त पावसाचा अंदाजा दिगोरी, देसी, अरमोरी, कुरखेडा तसेच मालवेरा आणि आसपासचा परिसर इकडे तुफान पावसाचा अंदाज आहे. वलनी, सिंदवाई, रजोळी, मल, सावलीलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. चामोर्शी, गोट, गिरवाडा, पाराकोट, कापसी, पंकजलाई जोरदार पावसाचा अंदाज राहील. आष्टी, मलचेरा, एटापल्ली, आहेरी, भामरागड, पासेवाडा, सुंदरा जोरदार पावसाचा अंदाज राहील. चंद्रपूर जिल्ह्याकडे सोनापूर, शिरपूरलाई जोरदार स्वरूपात राहील. बदलापूर, गजवाली, चंद्रपूर, गोगस रोड, वणी कारला मध्यम जोरदार स्वरूपात राहील. मोरली, कोटवाडा, चारगुबकी, चिमूर, ब्रह्मपुरीला जोरदार पावसाचा अंदाज हा पुढील 3 दिवसात बघायला मिळणार आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.